नमस्कार. अनुसूची संपादित जमिनीचा तपशील, जिल्हा जालना, तालुका जालना. परिशिष्ट रखाने बघून घ्या. अनुक्रमांक 1, गावाचं नाव गवळी पोखरी, भूमापन क्रमांक ऑब्लिक गट क्रमांक तिथं देण्यात येतो, नाव देण्यात येतं, क्षेत्र हेक्टर आरमध्ये देण्यात येतं. राज्यस्तरीय समितीच्या मान्यतेनुसार देय मोबदला तपशील. विनासंमती निवाड्यासाठी देय मोबदला 4 पट, संमती निवाड्यासाठी देय मोबदला 5 पट. म्हणजे आगाऊ संमती दिल्या तर संमती निवाड्यासाठी देय मोबदला 5 पट आहे आणि ज्यांनी संमती दिली नाही तरी देखील त्यांचा निवाडा देय 4 पट आहे. खाली कंसात नोट दिलेली आहे. 1, सहमतीसाठी या नोटिसीसोबत देण्यात आलेले संमतीपत्र रु. 100 100चे बॉन्ड पेपरवर तयार करून दिनांक जे काही संलग्न दिनांक आहे 3/4/2024 रोजी पर्यंत कार्यालयीन वेळेत या कार्यालयात सादर करावे. 2, संमतीपत्रासोबत संबंधित भूधारक यांनी संपादित होत असलेल्या जमिनीचा चालू सातबारा, बँकेचे पासबुकची छायांकित प्रत, आधार कार्डची छायांकित प्रत सादर करावी. खाली उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी जालना. नमस्कार. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जे कोणी ह्याच्याशी संलग्न आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाची आजची गोष्ट, जेवढे लोक पाहतील त्यांना ह्याच्यामध्ये आणखीन काय हवं आहे का हे प्रत्येकाने तिथं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तोच अभिप्राय कॉपी पेस्ट करून मला व्हॉट्सअप नंबर 9307616630 9307616630वरती नक्की कळवा, म्हणजे त्या अनुषंगाने दुसरा व्हिडिओ बनवता येईल. आशा करतो असं हे परिशिष्ट तक्ते शेतकऱ्यांच्या लक्षात आले असतील. विशेष करून विनासंमती निवाड्यासाठी देय मोबदला 4 पट आणि संमती निवाड्यासाठी देय मोबदला 5 पट. बाकी कागदपत्रांच्या पूर्ततेबद्दल सांगण्यात आलेलं आहे.
1, 2. सहमतीसाठी या नोटिसीसोबत देण्यात आलेले संमतीपत्र 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर तयार करून संलग्न तारीख दिलेली आहे. रोजीपर्यंत कार्यालयीन वेळेत या कार्यालयात सादर करावे. संमतीपत्रासोबत संबंधित भूधारक यांनी संपादित होत असलेल्या जमिनीचा चालू सातबारा, बँकेचे पासबुकची छायांकित प्रत आणि आधार कार्डची छायांकित प्रत सादर करावी. म्हणजे बॉन्ड, सातबारा, पासबुक आणि आधार कार्ड ह्या चार गोष्टी प्रामुख्याने. परत एकदा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि सदरील व्हिडिओबद्दल जो काही अभिप्राय आहे तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हॉट्सअप नंबर 93076166630वरती देखील तो कॉपी पेस्ट करायला विसरू नका. धन्यवाद.